मी नेहमी सक्त आहे कारण मी महादेवाची भक्त आहे. आज आपण सुंदर असे महादेवाचे शिवपार्वतीचे जे blouse design आहे ते आपण बघणार आहोत. पशुपतीचे उपवास तुमचे करून झालेच असतील किंवा सोमवार तुम्ही करत असणार, श्रावण देखील गेला, पण आता डिझाईन शेअर करते ना, तर या डिझाईनमध्ये तुम्ही नवरात्रीसाठी देखील ब्लाऊजला प्रिंट करू शकतात. आरीवर्कचा जमाना असेल आणि फॅब्रिक प्रिंटेडचा जमाना असेल आणि त्याची ट्रेंडिंग चालू असेल तर का नको, तर आपण अशी डिझाईन देखील आपण आपल्या ब्लाऊजवरती डिझाईन करू शकतो. जे आर्टिकल कलर मिळतात जे आपल्याला बाजारात, त्यांच्याने तुम्ही ड्रॉ करून तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजवरती देखील अशी डिझाईन महादेवाची करू शकतात. सध्या महादेवाचे हे ब्लाऊजवरती प्रिंट केलेले फोटो सध्या खूप व्हायरल आणि ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि फॅशनमध्ये देखील आहेत. एटीनच्या जमान्यामध्ये फॅब्रिक पेंट केले जायचे, पण जुनी फॅशन जी असते ना तीच नव्याने येते. जुनं ते सोनं म्हणूनच म्हणतात. जसे की आपण आधी अनारकली ड्रेस, प्लाझो पॅन्ट आधी आपण घालत असायचो आणि आता त्याचीच फॅ फॅशन जास्त ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. तसेच जी पण वस्तू आपण घेतो तिची फॅशन पुढे चालून येतच असते, म्हणून तिला टाकून न देता आपण कोणतंही ब्लाऊज जेव्हा तुम्ही शिवतात ना तेव्हा थोडंसं त्याच्यामध्ये शिलाई टाकण्यासाठी जागा राहील असंच ब्लाऊज तुम्ही शिवून घ्या. टेलरकडनं टेलरला सांगायचं दोन तीन शिलाई एक्स्ट्रा मारा, म्हणजे पुढे चालून ते आपल्याला कधीही कोणत्याही वेळेस घालता येईल. कारण साईज आपली कमी जास्त जरी झाली तरीसुद्धा आपल्याला ते एक तर फिटिंग करता येते किंवा शिलाई मारता येते. तर ट्रेंडिंगमध्ये चालणारे हे ब्लाऊज तुम्हाला नक्कीच आवडले असेल आणि तुम्हाला फॅशनमध्ये ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका बरं का.